नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनसे आणि ठाकरे सेनेचं एकत्रित आंदोलन. मुंबईत आज उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांचं एकत्र आंदोलन होणार आहे. मनसे ठाकरेंच्या सेनेच्या कार्यकर्त्यांना मुंबई पोलिसांची नोटीस आलेली आहे. आज सकाळी हे आंदोलन होण्यापूर्वीच या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना नोटीस मिळाली आहे. इंडिगो अंतर्गत येणाऱ्या अजाईल कंपनीच्या विरोधात मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन करण्यात येणार आहे. चुनाभट्टी इथल्या प्रादेशिक कामगार आयुक्त कार्यालयासमोर हे आंदोलन असणार आहे. मात्र त्याआधीच दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधू पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चा एकीकडे राज्याच्या राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. त्याबद्दल अद्याप कोणती भूमिकाच राज ठाकरेंनी मांडलेली नसली तरी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र मनोमिलन होताना दिसून येत आहे. त्यातच आज मनसे आणि ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांचं हे एकत्र आंदोलन असणार.